आटपाडी तालुका राष्ट्रवादी ओबीसी सेल अध्यक्ष समाधान पाटील यांच्यावर प्राणघातक हल्ला. आटपाडी तालुक्यातील झरे येथील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ओबीसी सेल अजित पवार गट आटपाडी तालुकाध्यक्ष श्री समाधान किसन पाटील यांच्यावर दिनांक 4 रोजी बिरणवाडी वायफळे नजीक प्राणघातक हल्ला करण्यात आला. यामध्ये डोक्यास व हातापायाला जबर मुकामार लागला आहे. या अनुषंगाने तासगाव पोलीस ठाण्याअंतर्गत अज्ञात वाहन चालकावर भारतीय दंडविधान संहिता 1860 अधिनियमान्वये कलम 279, 337, 338 मोटार व वाहन अधिनियमान्वये 1988 कलम 184, 134 ए, 134 बी, 177 कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की ते मुख्य कार्यकारी अधिकारी सांगली व जिल्हाधिकारी सांगली यांच्याकडे झरे येथील मायाकादेवी मंदिर या ठिकाणी लोकवर्गणीतून पेव्हिंग ब्लॉक बसविलेले असताना देखील ग्रामपंचायत प्रशासनाची फसवणूक करून रोजगार हमी योजनेअंतर्गत सदर कामाचे टेंडर काढत असल्याची तक्रार देण्यासाठी तसेच जुन्या मजूर संस्था बंद व्हाव्यात किंवा नवीन मजूर संस्था नोंदणीला परवानगी द्यावी अशा आशयाची 2 निवेदने देण्यासाठी गेले होते. दुपारी 3 वाजता मुख्य कार्यकारी अधिकारी सांगली यांच्या दालनात सुबे अभियंता यांची बैठक पार पडली. या बैठकीदरम्यान नवनाथ पाटील यांचा समाधान पाटील यांना फोन आला व यामध्ये तू तक्रार देऊ नकोस असे म्हणाले असता समाधान पाटील म्हणाले, तुझे नाव नाही, तुझा या कामात काही विषय नाही. यावर नवनाथ पाटील यांनी अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केली व तू गावात येऊन दाखव असे जीवे मारण्याची धमकी दिली होती. यानुसार समाधान पाटील यांनी असे मत व्यक्त केले की दुपारी झालेल्या वादातून मला मारण्याच्या उद्देशाने नवनाथ पाटील यांनी अज्ञात व्यक्तीकरवी माझ्या गाडीस धडक देऊन मला जीवे मारण्याचा प्रयत्न केला आहे. माझ्या जीवितास धोका असून मी तासगाव पोलीस ठाण्याअंतर्गत फिर्याद दिली आहे, परंतु अद्याप दोषींना अटक करण्यात आली नाही. मुख्य कार्यकारी अधिकारी सांगली यांच्या दालनात सुबे अभियंता यांची बैठक झाली. या बैठकीदरम्यान नवनाथ पाटील व माझ्यात वाद झाला. याचाच राग मनामध्ये धरून राजकीय षडयंत्रापोटी माझ्यावर प्राणघातक हल्ला करण्यात आला आहे. यामध्ये मी सुदैवाने बचावलो, परंतु माझ्या जीवितास धोका आहे. संबंधितांवर गुन्हा दाखल केला आहे, परंतु अद्याप कारवाई करण्यात आली नाही. माननीय समाधान किसन पाटील, तालुका अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ओबीसी सेल.
नमस्कार मित्रांनो, मी समाधान पाटील. 4 फेब्रुवारी रोजी CO मॅडमना मौजे झरे येथील मायाका मंदिर परिसरातील कामाबद्दल तक्रार देण्यासाठी गेलो होतो. तर त्या कामाबद्दल गावातील गावगुंडांनी म्हणजे नवनाथ पाटील या व्यक्तीने मला फोन करून ती तक्रार देऊ नका, ते बिल मी काढणार आहे सांगून मला धमकी द्यायचा प्रयत्न केला. त्या धमकीमध्ये मला जीवे मारण्याची धमकी दिली होती त्यांनी. आणि त्यानंतर एक 2 तासानंतर मी रिटर्न गावी परत येताना माझ्यावर गाडी घालून मला जीव मारण्याचा प्रयत्न करण्यात आला.
कुठल्या ठिकाणी हे झालं आहे?
हे बिरणवाडी फाट्यापाशी.
बरं, ते गाडीचं तुम्ही काय ते बघ नंबर किंवा असं काय?
नाही, गाडी पांढऱ्या कलरची होती. मला बघूस्तोवर पडल्या पडल्या मी बेशुद्ध झालो आणि नंतर रस्त्यावरील माणसांनी मला दवाखान्यात भेवघाट या ठिकाणी आणले. गावातील लोक येऊन मला तिथून सुविधा या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं.
बरं, तुम्ही लेखी तक्रार म्हणजे पोलीस आले होते?
हो, लेखी तक्रार. हो, पोलीस पहाटे 3 वाजता आले होते. लेखी तक्रार दिल्या. संबंधित इसमाचं नाव त्यांना सांगितलेलं आहे. संपूर्ण माहिती पोलिसांना दिलेली.